काय फोटो काढते?
यूट्यूबला, हो, यूट्यूबला आम्ही हे टाकतो, व्हिडिओ टाकतो आमचं डेली ब्लॉग.
हो का?
हो, काय आहे काय नाही आहे आमचं, म्हणजे पर्सनली सगळं करत असतो
हो. अरे वा.
त्याच्यामुळे.
आणि तीन नंबरला पण पूर्ण बी द्यायचं.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली श्रेयाचा ताप काही कमी होत नाही आणि श्रेयाचा ताप मला आल्यासारखं वाटायला लागलं आहे. माझी तब्येत खूप डाऊन आहे. तर मी जाते आता दवाखान्याला, दाखवून घेते. श्रेयाचं blood test पण करायचं आहे आणि माझं पण blood test लगे हात करून घेते, जेणेकरून कळेल त्याच्यामध्ये काय आहे काय नाही आहे म्हणून. तर आता तयार होते आणि तयार होऊन आम्ही जाऊ श्रेयाला घेऊन मी blood test करण्यासाठी, कारण तीन चार दिवस झालं तिचं काय ताप कमी नाही झालं, तर शेवटी blood test करावंच लागणार आहे. तर चला आता तयार होते. तर फायनली आता चाललो आहे आम्ही आणि श्रेया आमची रडायला लागली आहे. आधीपासूनच blood test करतो मला, तर त्याला अशी इंजेक्शनपासून खूप भीती वाटते, तर ती रडती आहे, त्याला blood test नाही करायचं आहे. मी त्याला सांगते की बाळा, ताप आपला उतरत नसेल ना तर blood test केल्यानंतरच आपल्याला समजतंय सोना की काय झालं आहे आपल्याला म्हणून. चल चल जाऊन येऊ, चल दवाखान्याला चल. चला तर आम्ही चाललो आहे आता. फायनली आम्ही येऊन बसलेलो आहे हॉस्पिटलमध्ये आणि अजून नंबर नाही आला आहे श्रेयाचा. बस थोड्या वेळानंतर आम्ही चेकअप करू. येऊन बसलेलो आहे रिसेप्शनला. थोड्या वेळानंतर आम्ही जाऊ, मग आमच्या श्रेयाचं होईल blood test. खूप घाबरतीये श्रेया आमची, तरीसुद्धा आम्ही येऊन बसलेलो आहे. तर आता थोड्या वेळात आमचा नंबर येईल तर आम्ही जाईन आणि मग दाखवेन आम्ही श्रेयाला. तर फायनली श्रेयाचा नंबर आलेला आहे आणि श्रेया बसलेली आहे. तर चेकअपसाठी बस डॉक्टर येतील, आल्यानंतर मग आम्ही बघू काय म्हणतात ते, त्या हिशोबाने मग सगळं करू. blood test तर करायचं आहे की नाही डॉक्टरच सांगतील फायनली. तर वाट बघतोय आम्ही, अजून डॉक्टर येत आहेत चेकअपला, कारण प्रत्येकाला एक एक पेशंटला बघत येत आहेत ते. तर फायनली या श्रेयाचं जे काही आहे ते होईल क्लिअर, कारण ताप काही उतरत नाही आहे ह्याचं बिलकुल पण, त्याच्यामुळे बघू डॉक्टर येतील. तर फायनली येत आहेत मॅडम तिकडे आता.
करणार आहे बी आहे बी सी बी ऑइंटमेंट आहे.
मॅडम आलेला आहे. त्याचा ताप काही उतरत नाही आहे ॲक्च्युली.
हम्म. कधी दिलं होतं औषध?
तीन दिवस झाले हे औषधं तुम्हीच दिलते, तर ताप हां आता तीन दिवस पूर्वी, तीन दिवसापूर्वी आलते हां, तर तेव्हा बघितलेलं ते मी.
म्हणजे पूर्वी दिलेलं आहे. हां.
blood test वगैरे काय करायचं आहे का ह्याचं?
गिळताना दुखतं का? नाही ना?
तर फायनली चेकअप झालेले आणि ब्लड टेस्टचं हे प्रिस्क्रिप्शन दिलेले आहेत. आम्ही आता जाऊ, blood test करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग बघू काय होतं आहे, रिपोर्ट काय येईल. चावी दे पिलू, पिलू चावी दे गाडी काढून.
आता काही दिलेलं नाही आहेत औषध गोळ्या, त्याच औषधावर कंटिन्यू करायला सांगितलं दोन तीन दिवस. बस ब्लड रिपोर्ट आल्यानंतर मग आम्हाला कळेल की नेमकं काय आहे आणि काय नाही आहे ते. तर आलो आम्ही फायनली blood test करण्यासाठी, बस बसलेला आहे, आता वेट करतो. पाच दहा मिनटात आमचा नंबर येईल, मग त्याच्यानंतर आम्ही टेस्ट करून घेणार आहे. नाही काय होत मम्मा, ये इकडे चल. इसका टेस्ट करना, थोडा केअरफुली करना.
हा, तेच कन्फ्युज आहे. तिला वाटलं काय भांडणं झालं का काय काय.
तर फायनली blood test झालेला आहे. श्रेयाबरोबर माझा पण टेस्ट करून घेतले मी, जेणेकरून कळून जाईल. मला पण खूप टायमापासून blood test करायचं होतं, तर आज कळेलच. रिपोर्ट चारला येईल आणि मग आम्ही बघू काय होईल ते. तर चला आता जाऊ घरी, एक तास वाया गेला आमचा डॉक्टरच्या चक्करमध्ये. तर टेस्ट करून आलो आहोत दोघंजण पण. श्रेया खूप घाबरली आहे, तर श्रेया झोपली आहे आल्या क्षणी.
काय आहे त्याच्यात?
सरक. माझं पण blood test केलं, मला पण ऑलरेडी बरं नाही वाटत आहे. मला पण चेक केले, ताप आहे थोडासा, गोळ्या लिहून दिलेल्या आहेत आणि माझं पण blood test करूनच घेतलं मी, जेणेकरून काय प्रॉब्लेमच नको त्याच्यामुळे.
हे आहे का?
तर ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. आता उद्या रिपोर्ट येणार आहे, आल्यानंतर मी तुम्हाला सांगते सगळं नॉर्मल आहे का माझं आणि श्रेयाचं दोघांचं, तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेन मी तुम्हाला. आता खूप जास्त गरमी पण होती आणि बरं पण नाही वाटत आहे, तर चक्कर आल्यासारखं होतं आहे. तर चला ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.